लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
संगमनेरमध्ये गेली काही दिवसांपासून वारंवार तणाव निर्माण करणाऱ्या घटना घडत आहेत. या घटनांच्या पार्श्वभूमीवर प्रशासन ॲक्टिव्ह मोडमध्ये आलं असून कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या 7 जणांना प्रांताधिकारी शैलेश हिंगे यांनी हद्दपार केलंय, अशी माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाघचौरे यांनी दिली. संगमनेर अकोले तालुक्यातील सराईत गुन्हेगारांचा यात समावेश आहे. अनिकेत गजानन मंडलिक राहणार माळीवाडा तालुका संगमनेर, संपत उर्फ प्रशांत शांताराम गागरे राहणार कोळवाडे तालुका संगमनेर, संजय अदालतनाथ शुक्ला राहणार राजूर तालुका अकोले, वरद लक्ष्मण लोहकरे राहणार जनतानगर तालुका संगमनेर, लाल्या उर्फ अल्ताफ शेख राहणार कुरण तालुका संगमनेर, सचिन मस्कुले आणि अतुल कोल्हे दोघेही राहणार धांदरफळ तालुका संगमनेर अशी संगमनेरमधून हद्दपार केलेल्या सराईत गुन्हेगारांची नावं आहेत. पोलीस निरीक्षक भगवान मथुरे, पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे, राजूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे यांनी या गुन्हेगारांचे प्रस्ताव कारवाईसाठी पाठवले होते. प्रांताधिकारी शैलेश हिंगे यांनी या गुन्हेगारांना विविध विभागातून काही कालावधीसाठी हद्दपार केलंय. अहमदनगर जिल्ह्यासह नाशिकच्या सिन्नर आणि पुण्याच्या जुन्नर तालुक्यातून 6 महिन्यांसाठी त्यांना हद्दपार करण्यात आलंय. संजय शुक्ला याच्यावर राजूर पोलीस ठाण्यामध्ये सरकारी कामात अडथळा आणणं, गैरकायद्याची मंडळी जमा करणं, जातीवाचक शिवीगाळ करणं, लाथाबुक्क्यांनी मारहाण करणं, विनापरवाना दारू कब्जात बाळगणं अशा स्वरूपाचे तब्बल 15 गुन्हे दाखल असून त्याला देखील नगर जिल्ह्यासह शेजारच्या नाशिक जिल्ह्यातील सिन्नर आणि इगतपुरी तालुक्यातून तसेच पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातून 6 महिन्यांसाठी हद्दपार केलं गेलंय. प्रांताधिकारी शैलेश हिंगे यांनी या गुन्हेगारांच्या हद्दपारीचे आदेश काढलेत. ॲक्शन मोडवर आलेल्या प्रशासनानं गुन्हेगारी मोडीत काढण्यासाठी विविध स्वरूपाच्या उपाययोजना सुरू केल्यामुळे समाजविघातक कृत्य करणाऱ्यांना आळा बसण्याची शक्यता यामुळे निर्माण झाली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.